नमस्कार पशुपालक बंधूंनो, आज आपण पिंपरद, तालुका फलटण, जिल्हा सातारा, आज इथे जालिंदर धमाल यांच्या गोठ्यावरती आलेलो आहे. अतिशय सुंदर असा गोठा आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये बसलेला हा गोठा आहे. चारी बाजूने नारळाची झाडी, गर्द झाडी आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं उभारलेला हा मुक्तसंचार गोठा आहे. गायी अतिशय सुंदर आहेत आणि चांगल्या पद्धतीनं चांगला फायद्यात असलेला हा मुक्तसंचार गोठा आहे. आज आपण त्यांच्या गोठ्यावरती आलोय. आज त्यांनी गोठा कधी सुरू केला, कशा पद्धतीनं सुरू केला आणि ते गोठ्यामध्ये काय काय करतात, गोठ्यामध्ये आपल्या जनावरांच्या आहाराचं व्यवस्थापन कसं असतं, त्याचबरोबर ब्रीडिंग कसं असतं, वासरांचं संगोपन कसं असतं, या सगळ्या गोष्टींविषयी आज आपण त्यांच्याकडून चर्चा करून घेणार आहोत आणि पाहणार आहोत की त्यांचा व्यवसाय कसा आहे. खरं तर आम्हाला फार आनंद होतोय की हा एपिसोड खरंच खूप छान असणार आहे, कारण त्यांचा जो गोठा आहे खरंच खूप निसर्गरम्य ठिकाणी असलेला आहे आणि त्यांचं एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की व्यवसायाबरोबर समाधान असणं तितकंच महत्त्वाचं आहे. या दोन गोष्टींवरती हा एपिसोड असणार आहे आणि अतिशय सुंदर असा गोठा आहे. चला तर आपण जाणून घेऊयात की त्यांचा गोठा कसा आहे आणि ते गोठ्यामध्ये काय काय करतात आणि त्यांच्या गायी कशा आहेत. चला तर नमस्कार सर.
सर नमस्कार.
आपल्या प्रेक्षकांना आपली एक ओळख करून द्या. आपण कुठून आहात, कुठे राहता आणि काय व्यवसाय करता?
माझे नाव जालिंदर धोंडराम ढमाळ, राहणार पिंपरद, तालुका फलटण, जिल्हा सातारा. माझा मुक्त संचार दुग्ध व्यवसाय गोठा आहे.
बरं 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 म्हणजे एकंदरीत तुमचा मुक्तसंचार गोठा आहे. आता आम्ही तुमच्या गोठ्यावरती आलोय. अतिशय सुंदर असलेला हा तुमचा गोठा आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेला गोठा आहे. खूप सुंदर पद्धतीनं तुम्ही त्याला मेंटेन केलेला आहे आणि खूप छान झाडं वगैरे लावलेली आहेत कडेनी आणि एक मातीचा टच इथं आल्यानंतर ना आम्हाला जाणवतोय. खरंच खूप छान पद्धतीनं तुम्ही हा मुक्तसंचार गोठा उभारलाय. गायी खूप सुंदर आहेत. तर तुम्हाला कधी वाटलं की आपण मुक्तसंचार गोठा करावा?
साधारण मुक्त संचार संकल्पना साहेब 2010 साली आली आणि आम्ही मग पहिल्यांदा स्कीम राबवली आणि मुक्त संचारला आम्हाला इतकं सुख जाणवलं की बेमापच, काय झिरो मेंटेनन्स, आजारी पडण्याचं प्रमाण अजिबात नाही, दगडीचा विषय नाही आणि दूध मुक्त संचार मुक्त राहिल्यामुळं गाया एक दोन दोन लिटरनं दूध वाढवूनच मिळालं.
मुक्तसंचार गोठा सुरुवात केला त्यावेळेस किती गायी होत्या तुमच्या गोठ्यामध्ये?
कारण एक 10 गाय होत्या आणि एक 4 कालवडी होत्या. तिथून सुरुवात झाली.
म्हणजे तिथून तुमची सुरुवात झाली. 2008 साली मुक्तसंचार गोठा टाकला आणि मुक्तसंचार गोठा टाकल्यानंतर तुम्ही आत्ता सांगताय की तुम्हाला भरपूर असे फायदे झाले की म्हणजे माणूस गुंतलेला होता तो मोकळा झाला आणि सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास काम करायला.
तर तुम्ही आता शेती करता आणि शेती करत असताना तुम्ही हा जो व्यवसाय करताय, तर तुम्हाला हाच व्यवसाय करावासा का वाटला? शेतीजोड बरेच व्यवसाय आहेत म्हणजे आपल्याकडे, म्हणजे तर हीच का वाटलं? म्हणजे कुक्कुटपालन असेल, असे वेगवेगळे व्यवसाय, तर दुग्ध व्यवसायच का?
दुग्ध व्यवसायाला शेतीशी निगडीत जरा बरा वाटला दुग्ध व्यवसाय. गायींची सेवा करायची संधी मिळाली त्या निमित्ताने. आणि दुसरी गोष्ट, मुक्त संचार असल्यामुळं खताचा फायदा, हेच खत शेतीला वापरल्यामुळे शेतीची प्रत वाढून मिळाली आणि प्रत वाढली की उत्पन्न आपोआपच वाढलं.
आपोआपच वाढलं.
आपोआपच वाढलं.
नाही, निश्चितच आता तुमच्या गोठ्यामध्ये आम्ही उभं राहिलोय, खाली आमच्या पायाखाली इतकं सुटसुटीत आणि मऊ भुसभुशीत असं शेणखत आहे. खरंच खूप सुंदर पद्धतीनं इथं शेणखत तयार झाले तुमच्या गोठ्यामध्ये. तर आता आपण सर तुमची पार्श्वभूमी जाणून घेतली की एकंदरीत तुम्ही मुक्तसंचार गोठा कधी टाकला, का टाकला, त्याचं कारण काय आणि त्याचा काय फायदा होतो, या गोष्टी आपण जाणून घेतल्या. जरा आपण मुक्तसंचार गोठ्यातल्या गायींच्या व्यवस्थापनाकडे येऊयात की गायींचं व्यवस्थापन तुम्ही कसं करता, त्यांचं आरोग्याचं व्यवस्थापन, चाऱ्याचं व्यवस्थापन, त्याचबरोबर त्यांना एकंदरीत तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये काय काय सुविधा देता, या सगळ्या गोष्टी आता आम्ही तुम्हाला विचारणार आहोत. तर आम्हाला तुमच्याकडून तशी उत्तरं अपेक्षित आहेत की तुम्ही काय नक्की गोठ्यामध्ये करता, तुमचं गोठ्यामधलं डेली रुटीन कसं असतं, काय काय करता, किती वाजता सुरुवात करता कामाला, किती वाजता बंद करता, या सगळ्या गोष्टींची पुढं पुढं आपण उकल करणार आहोत. तर आम्हाला एक पहिला प्रश्न आहे आता त्याच पशुपालनातील तुमच्या, की या ज्या गायी आहेत त्यांचं सगळ्यांचं तुम्ही चाऱ्याचं व्यवस्थापन कसं करता? म्हणजे आज एकंदरीत तुमच्या गोठ्यामध्ये किती गायी म्हटला तुम्ही?
साधारण एक 10 गाय आत्ता सध्या आणि 4 कालवडी आहेत.
4 कालवडी, 14 जनावरे तुमच्या गोठ्यामध्ये.
साधारण 14
तर त्यांच्या आहाराचं व्यवस्थापन कसं करता? त्यांच्या आहारामध्ये तुम्ही काय काय त्यांना खायला घालता?
आहारातच सकाळी साधारण कडबाकुट्टी टाकायची आणि मका असती आणि मुक्त संचार असल्यामुळं 2च वेळा वैरण देतो आपण, सकाळी आणि संध्याकाळी.
सकाळी आणि संध्याकाळी.
हा.
म्हणजे जेवढं गरजेचं आहे तेवढं.
हा, तेवढंच देते, तेवढंच देते. आणि बाकी नाही काय, मग इतर पशुखाद्य तर आहेच.
म्हणजे एकंदरीत तुम्ही चाऱ्यामध्ये तुम्ही त्यांना कडबा कुट्टी देताय, त्याचबरोबर हिरवा चारा देताय, अशा पद्धतीनं मुरघास वगैरे केलाय का तुम्ही काय?
मुरघास पण देतोय, पण सीझनला फक्त मुरघास देतोय. आता मक्याचे दर जास्त असल्यामुळं मुरघास काय करतच नाही.
बरं बरं बरं. मग एकंदरीत तुम्ही अशा पद्धतीनं आहाराचं व्यवस्थापन आणि चाऱ्याचं व्यवस्थापन करताय. मग शेतीमध्ये कोणती चारा पिके आहेत आता सध्याला?
आता मका आहे आणि घास आहे.
बरं बरं बरं. मका आणि घास तुम्ही तुमच्या शेतीमध्ये लावलेला आहे. बरं बरं बरं. मग एकंदरीत सर तुम्ही जे चाऱ्याचं व्यवस्थापन करताय त्यापासून तुम्हाला काय फायदा जाणवतोय तुमच्या गोठ्यामध्ये? म्हणजे चारा चारा व्यवस्थापनाचा फायदा म्हणजे तुम्हाला माहिती असेल आता की गायी चांगल्या राहतात किंवा काय, तर एकंदरीत तुमच्या गोठ्यामध्ये तुम्हाला काय फायदा जाणवतोय?
गायांची एवढी तब्येत जबरदस्त मुक्त संचारमुळे तयार होती या की आजाराचं प्रमाण तर झिरो, अजिबात आजारी पडत नाही. डिलिव्हरीचं प्रमाण नॉर्मल डिलिव्हरी, डॉक्टर म्हणून अजिबात बोलवायची गरजच नाही. मुक्त संचार असल्यामुळं हालचाल व्यवस्थित होते आणि एकंदरीत चांगलं.
एकंदरीत चांगलं खात अंगाला लागतंय त्यांच्या चांगलं.
चांगलं.
बरं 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 म्हणजे एकंदरीत चारा व्यवस्थापनाचा तुम्हाला हा फायदा होतोय. तर सर, माझा अजून त्याच्या पुढचा एक प्रश्न आहे आता की तुमच्या गायी खरंच खूप छान आहेत आणि खूप सुंदरपणे दिसत आहेत गायी आणि एकदम चांगल्या पद्धतीनं मुक्तसंचारमध्ये मुक्तसंचार करतायत. तर आपण ब्रीडिंगकडे वळूयात. म्हणजे तुम्ही कसं ब्रीडिंग करता, तुमच्या ब्रीडिंगची धोरणं कशी असतात तुमच्या गोठ्यामध्ये, नक्की तुम्ही कशी गायी तयार करायची होतं तुम्हाला आणि तुम्ही कशी तयार केली आता गोठ्यामध्ये?
ब्रीडिंगला मला गोविंद दूध डेअरी आमची फलटण, त्यांच्याकडे ब्रीडिंगचे इंजेक्शन मिळतात आणि ते ब्रीडिंग जबरदस्त आहे आणि ती सोय इतर संस्थेकडे नाही, फक्त गोविंद डेअरीकडेच तेवढं ब्रीडिंगची व्यवस्था.
म्हणजे एकंदरीत तुम्ही गोविंद डेअरीच्या जी गोविंद कामधेनू वंश सुधार योजना माध्यमातून तुम्ही त्यांच्या सिमेंट सुविधा ज्या पुरवल्या जातात त्या सिमेंट सुविधा तुम्ही वापरताय आणि त्याच्यानुसार ते ब्रीडिंग करताय.
माध्यमात
आता गोठ्यामध्ये साधारणतः किती लिटर पर्यंतच्या गायी आहेत?
साधारण एक 25 लिटर पर्यंतच्या गायी आहेत माझ्या.
बरं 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 आता इथून पुढं कसं नियोजन असणार आहे? 25 पेक्षा 30 35 कडे
वाढवायचं तर काय डॉक्टर सांगतील, सल्ला देतील त्याप्रमाणे आपल्याला चालतं.
पुढं पुढं जायचंय. बरं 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 म्हणजे एकंदरीत आता 25 आहे, परत नंतर 30 वर न्यायचे आहे, 30ची 35 वर न्यायचे आहे. एकंदरीत ब्रीडिंगमध्ये काम करायचंय तुम्हाला, बरोबर आहे?
डॉक्टरचा सल्ला नेहमी आहे, एक 15 दिवसाला डॉक्टरांची विजिट असतेच.
बरं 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 म्हणजे एकंदरीत
मार्गदर्शन मिळते. मार्गदर्शन.
ओके, म्हणजे एकंदरीत तुम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली चाललाय. तर सर, आता ब्रीडिंग विषयी तुम्ही सांगितलं की चांगल्या चांगल्या सिमेंट्स तुम्ही वापरता गोविंद डेअरीकडून प्रोव्हाइड केलेल्या. ब्रीडिंग विषयी तुम्ही सांगितलं, तर मला अजून एक तुम्हाला एक त्याच्याच जोडीचा एक प्रश्न विचारायचा आहे की आत्ता ज्या तुमच्या गायी आहेत, साधारण तुम्ही दूध पण सांगितलं त्यांचं की 25 लिटरच्या आसपास दूध देतात आणि आम्हाला अजून थोडं पुढं जाऊन 30-35 लिटरपर्यंतच्या गायी तयार करायच्या आहेत आणि वाढवायच्या आहेत. तर आता एवढ्या जेवढ्या गायी आहेत, तर तुम्ही मगाशीच बोलला की मुक्तसंचार गोठा असल्यामुळे आजारी पडत नाहीत गायी, पण एकंदरीत तुम्ही त्यांच्या आहाराचं व्यवस्थापन करताय, पण आरोग्याचं व्यवस्थापन कसं करता? त्यांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी तुम्ही काय करता?
आरोग्य साधारण मुक्त संचार असल्यामुळे म्हणजे जास्त धुण्याची गरज नाही. एक 8 दिवसात दर रविवारी साधारण धुण्याचं व्यवस्थापन असतं त्यांचं आणि बाकी बाकी इतर त्रास काही नसतो. गोचिडचा ह्याचा प्रमाण तर अजिबातच नसते तिथे.
बरं बरं म्हणजे एकंदरीत स्वच्छता चांगली असल्यामुळे आजारी पडायचा विषयच येत नाही तुमच्या.
काहीच नाही, काही. साधारण लसीकरण वेळची वेळेला लक्ष द्यायचं लसीकरणाकडं, त्याची नोंद करून ठेवायची आणि जंत निर्मूलनाचे लसीकरण झालं किंवा डोस झाले पूर्ण की काहीच नाही, काहीच अडचण येत
काय अडचण येत नाही. म्हणजे एकंदरीत लसीकरण जंत निर्मूलन द्यायचं. मग गोठ्यामध्ये स्वच्छतेचं कसं असतं काय?
आणि स्वच्छतेला काय ते धुण्याचं असतंच.
आणि साधारण कीटकनाशकची थोडी कुठं फवारणी केली, कुठं काय, म्हणजे गोठ्याच्या बाजूला, गोठ्यात काही नाही.
बाजूला. हा, गोठ्यात काय नाही. म्हणजे एकंदरीत गोठ्याची व्यवस्थित स्वच्छता ठेवली, गोठा व्यवस्थित धुवून ठेवला आणि गोठ्याच्या कडेने कीटकनाशकांची फवारणी केली किंवा सगळ्याच केले तर मग गायी चांगल्या राहतात, आजारी पडत नाहीत. बरोबर आहे. तर मला आता तुम्हाला एक पुढचा प्रश्न विचारायचा आहे की आज तुम्ही दुग्ध व्यवसाय करताय, तुम्हाला शेती पण भरपूर आहे आणि शेतीच्या जोडीला तुम्ही हा व्यवसाय करताय आणि तुम्ही हा व्यवसाय 2008 साली सुरू केला. आज काय वाटतं पूर्वीचा व्यवसाय आणि आत्ताचा व्यवसाय, म्हणजे जो पूर्वी तुम्ही व्यवसाय करत होता म्हणजे 2008 सालच्या आधी आणि आत्ता काय व्यवसायामध्ये फरक आहे, म्हणजे मुक्त संचार गोठा आल्यानंतरनं काय फरक जाणवला?
दुग्ध व्यवसायाचे इतर फायदे जर विचारात घेतले तर मग परवडण्यासारखंच आहे ना. एकच फायदा फक्त दुधाचा जर बघितला तर मग नाही फायद्याचा.
बरोबर आहे.
पण शेणखत मिळतंय त्याच्यापासून.
हो, शेणखत मिळतं.
झालं, कालवडींचं प्रमाण वाढलं की त्याचा फायदा मिळतोय आणि शेतकऱ्यांना आणि इतर आहेत फायदे आहेत.
त्याचा फायदा मिळतो. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. म्हणजे एकंदरीत दुहेरी फायदे आपल्याला पशु व्यवसायाकडून मिळतात.
फायदे आहेत.
जसं तुम्ही घरी बसून व्यवसाय, बरोबर आहे.
आणि घरी बसून व्यवसाय. घरी बसून व्यवसाय.
शेणखत मिळतंय, त्याचबरोबर मानसिक समाधानही मिळतंय.
यांत्रिकीकरणाचं भरपूर फायदे मिळायला लागलेत ना. धार काढायची मशीन आली, चाप कटर आले, मुरघासाच्या मशीन आल्या.
मशीन आली, चाप कटर आले. आल्या, बरोबर आहे.
त्याच्यामुळे मग सोपं झालं, कष्ट करायचं प्रमाण कमी झालं, कमी झालं.
सोपं झालं. बरोबर आहे,
आणि त्याचा फायदा आपल्या शेतीकडे कष्ट काढायचं प्रमाण जास्त झालं, उत्पन्नात वाढ झाली.
जास्त झालं. बरोबर आहे, बरोबर. वाढ झाली, बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत दोन्हीला फायदा झाला, शेतीलाही फायदा झाला आणि तुमच्या पशु व्यवसायालाही फायदा झाला. बरोबर आहे. म्हणजे दुग्ध व्यवसायामध्ये तांत्रिकीकरण आलं त्यापासून म्हणजे आपला पशुपालक कुठेतरी सुखावलेला दिसतो. बरोबर आहे. तर सर आता मला ह्याच्या पुढे अजून एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. मी विचारलं तुम्हाला आता की पूर्वीचा व्यवसाय कसा होता 2008 सालीच्या आधीचा आणि आत्ताचा व्यवसाय, तुम्ही बऱ्याच गोष्टी सांगितल्या, यांत्रिकीकरण आलं त्याच्यामुळं बऱ्याच गोष्टी झाल्या. म्हणजे धार काढायला एका माणसाला जे एक 15-20 मिनटं लागत होते ते आज कुठंतरी एक 5 मिनिटाच्या आत सगळं उरकून जातंय आणि एक स्वच्छता चांगली राहते, सगळ्या गोष्टी, आरोग्य चांगलं राहते जनावरांचं.
उरकून जातंय.
खरंच खूप छान पद्धतीने तुम्ही उत्तर देताय. आणि मला एक तुम्हाला थोडासा बोलण्याआधी तुम्ही म्हटला की गायीची सेवा होते हा शब्द वापरला तुम्ही, तर ते काय रिलेशन आहे तुमचं आणि तुमच्या गायींचं काय रिलेशन आहे?
काय, गायवर प्रेम करावं तेवढं कमीच आहे ना साहेब. नुसते हाक मारली तरी येतात, म्हणजे एवढं प्रेम केलं तर तेवढं समाधान माणसांना मिळतंय.
बरोबर आहे.
आणि त्याच्यापासून
फायदाही होतोय म्हणजे आपल्याला. बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत गायींना थोडंसं जर प्रेमाने सांभाळलं तर निश्चित पद्धतीनं ते आपल्याला हे करू शकतात. नाही, खरंच खूप छान पद्धतीनं तुमच्या गायी आम्ही बघितल्या, तुम्ही हाक मारल्यानंतरनं लगेच जवळ येऊन उभा राहिल्या आणि तुम्हाला म्हणजे अक्षरशः असं वाटत होतं की त्या बोलतील की काय तुमच्याबरोबर. आज खरंच तुम्ही खूप छान पद्धतीने व्यवसाय करताय. आज बऱ्याच जणांना वाटतं की पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय हा शेणाचा व्यवसाय आहे, फार कष्टाचा व्यवसाय आहे आणि त्याच्यामध्ये काय फायदा होईल काय माहिती नाही आहे, उगाच डुबण्यापेक्षा पशु व्यवसाय कशासाठी करायचा, का करायचा. परंतु एक तुम्ही ज्यांच्यासाठी जिवंत उदाहरण आहात की चांगल्या पद्धतीनं जर पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय केला तर निश्चित पद्धतीने ठरू शकतो आणि एक तुम्हाला मानसिक समाधानही हवं त्यामध्ये व्यवसायामध्ये करताना. तर ह्या गोष्टी तुम्ही खरंच खूप छान गेलं. आणि मला अजून एकदा शेवट जाता जाता मला एक तुम्हाला एक प्रश्न तर विचारायचाच आहे आणि एक महत्त्वाचा आणि मोलाचा तो संदेश असणारा प्रश्न असणार आहे. पण सर, आज आम्ही तुमच्या गोठ्यावरती आलो, आम्हाला कुठेही असं वाटलं नाही की आम्ही कुठं आलोय वेगळ्या ठिकाणी, परंतु फलटण तालुक्यातही असे सुंदर गोठे आहेत हे आम्हाला म्हणजे आज तुमच्या गोठ्याकडे बघून कळालं. इतका सुंदर आहे, म्हणजे गोठ्याच्या कडेने तुम्ही झाडे व्यवस्थित लावलेली आहेत आणि झाडांच्या मध्ये राहिलेला हा तुमचा गोठा आहे. त्याचबरोबर गायींना व्यवस्थित बसण्यासाठी जागा आहे, उठण्यासाठी जागा आहे, फिरण्यासाठी जागा आहे, एकदम मस्त मध्ये. आणि शेणाचं जे बेड तयार झाले त्यांच्यासाठी एकदम मऊ सुटसुटीत असं शेण तयार झालेलं आहे.
बेडच तयार
हां, तेच ना, अतिशय सुंदर पद्धतीनं तुम्ही मुक्तसंचार गोठ्याचं मेंटेन करताय आणि गायी पण खूप छान सुंदर आहेत आणि एकदम ऐकतायत पण तुमचं.
आहे.
तर खरंच खूप म्हणजे भारी वाटलं आम्हाला इथं आल्यानंतर. तर मला आता जाता जाता एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. आता हा एक व्यावहारिक दृष्टिकोनातून असलेला प्रश्न आहे. तर सर, बऱ्याच पशुपालक आहेत जे आज पशु व्यवसाय करतायत, पण त्यांना आज बरेच पशुपालक आहेत, पण त्यांना असं वाटतं की हा पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय हा फार म्हणजे कष्टाचा व्यवसाय आहे आणि त्यात फायदा होईल की नाही माहिती नाही आणि दुधाचे दर कधी वर जातात, कधी खाली येतात आणि त्याच्यामुळं एक समान राहत नाही.
कष्टाचा. ते काय साहेब, ती जी मंदी असतेच, ते जी मंदी असतेच.
हां, तेच ना. मग त्याच्यामध्ये टिकून राहण्यासाठी आपल्या पशुपालक बांधवांनी काय केलं पाहिजे असं तुमचं काय मत आहे?
नाही काय, ठामपणे व्यवसाय करायचा, व्यवस्थित व्यवसाय करणे, व्यवसायाकडे 1-2 तास लक्ष दिलं सकाळी, संध्याकाळी 1-2 तास लक्ष दिलं ते चिकार झालं.
हम्म. चिकार बरोबर आहे. म्हणजे तुम्ही व्यवसायाकडे व्यवस्थित लक्ष देणं गरजेचं आहे आणि तो व्यवसाय व्यवस्थित करणं गरजेचं आहे असं तुमचं म्हणणं आहे. नाही, धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला खूप छान उत्तरं दिली आणि तुम्ही खूप छान बोललाही आणि तुम्ही आम्हाला माहितीही दिली. तुम्ही प्रत्येक गोष्टी आम्हाला सांगितल्या तुमच्या गोठ्यातल्या, तुमचं डेली रुटीन कसं असतं, बऱ्याच गोष्टी तुम्ही सांगितल्या आणि खरंच खूप धन्यवाद तुमचे की तुम्ही आम्हाला वेळ दिला.
धन्यवाद, आभार आहे.
आणि Govind डेअरीकडून तुम्हाला इथून पुढच्या वाटचालीसाठी, तुमच्या शेतीसाठी, तुमच्या पशु व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा. तुमचा हा व्यवसाय असाच वृद्धिंगत होत राहो, तुमच्या व्यवसायामध्ये अशीच भरभराट येवो याच सदिच्छा. आणि धन्यवाद, आपण आम्हाला एक अनमोल्य वेळ दिला त्याबद्दल.
धन्यवाद.
पाहिलं तर पशुपालक बंधूंनो, आज आपण पिंपरद या ठिकाणी आलो होतो. अतिशय निसर्गरम्य ठिकाणात असलेला हा मुक्तसंचार गोठा आहे आणि यांनी झाडांवरती जसं विशेष प्रेम केलं आहे तसंच त्यांच्या गायींवरतीही ते विशेष प्रेम करत असतात. आपल्याला बऱ्याच वेळा वाटतं की व्यवसाय म्हटलं की पैसा असतोच, परंतु पैशा व्यतिरिक्त सुद्धा समाधान असणं फार महत्त्वाचं आहे आणि हे त्यांच्याकडे बघून समजतं. अतिशय सुंदर पद्धतीनं गायींचं व्यवस्थापन करतात. अगदी कमी गायी आहेत पण चांगल्या आणि एकदम व्यवस्थित सांभाळलेल्या गायी आहेत. अगदी फायद्यामध्ये असलेला हा मुक्तसंचार गोठा आहे. अतिशय सुंदर असलेला हा मुक्तसंचार गोठा आहे. आज आपण त्यांच्याशी चर्चा करत असताना त्यांनी बऱ्याच गोष्टींविषयी त्यांच्या माहिती सांगितली.
की त्यांची शेती आहे, शेती करतात, त्याचबरोबर पशुपालन सुरुवात करतात. मुक्तसंचार गोठा का टाकला, कशासाठी टाकला, त्याचे काय फायदे त्यांना जाणवत आहेत, या बऱ्याच गोष्टींविषयी त्यांनी आपल्याला माहिती दिली. आणि त्यांची माहिती ही पूर्णपणे त्यांच्या अनुभवातून आलेली ही माहिती होती आणि त्यांचे अनुभव इतके महत्त्वाचे आणि मोलाचे आहेत की त्याच्यामध्ये त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या की गायींना सांभाळायचं कसं असतं, त्यांच्या चाऱ्याचं व्यवस्थापन कसं असतं, बऱ्याच गोष्टी त्यांनी आपल्याला सांगितल्या. खरं तर पशुपालक बंधूंनो, आज बरीच पशुपालक मंडळी आहेत की ज्यांना वाटतं की हा व्यवसाय म्हणजे फार कष्टाचा आणि जिकिरीचा आहे, परंतु जर हसत आणि चांगल्या मनाने जर हा व्यवसाय केला आणि लक्ष देऊन केला तर निश्चित पद्धतीनं आपल्याला फायदा होऊ शकतो. आज हे यांच्याकडून आपल्याला उदाहरण मिळालं. आपणही या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. तर पशुपालक बंधूंनो, भेटूयात पुढील चला जाऊयात प्रगतशील मुक्तसंचार गोठ्याच्या भेटीला. तोपर्यंत मी रोहित आपली इथेच रजा घेतो. भेटूयात पुढच्या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.